खास आपल्या तरुण मित्र मंडळांच्या खास इच्छा खातीर पुन्हा एकदा आम्ही सादर करीत आहोत एक सुंदरस गीत, ह्या ड्रायव्हरला जीव लाव. आणि या सुंदरशा गीतास पुणे पुन्हा एकदा अमित यादव आपल्या साथी कलाकारांच्या संचामध्ये सादर करीत आहोत ह्या ड्रायव्हरला जीव लाव.
तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजात घातला या या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. नको तुझं प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलात तू रान पाखरू. नको तुझं प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलात तू रान पाखरू. मी झालो पागल तुझं याड लागल, तुझं झालं पागल तुझं याड लागल, तुझ्या प्रेमाचा रंग थोडा लाव.
ड्रायव्हर काय गाडी लोड घेते का? अशोक लेलंड आहे का? दहा चाकी का छोटा ती आहे?
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. तुझ्यावरी प्रेम झालं ग, काळजात मार्केट तू जाम केलं गे. हे फक्त तुझ्यावरी प्रेम झालं ग, काळजात मार्केट तू जाम केलं मी झालो पागल तुझं याड लागल, मी झालो पागल तुझं याड लागल, तुझ्या प्रेमाचा रंग थोडा लाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. हे गवळे तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. हे गवळे तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. राहून भावन रवी या नावान, राहून भावन रवी या नावान, तू लावून एक दिल बदना. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. तुझ्या जवानीनं ग तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानीनं ग तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजात घातला या घाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा, या ड्रायव्हरला जीव थोडा.
और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो.